माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानु अवतार तुम्हा धराया करण उद्धराया जन जड जीव. वाढावया सुख भक्ती भाव धर्म, वाढावया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन, अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. विठ्ठल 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 विठ्ठल. श्री राधे जीवनी स्वामिनी मेरा राधे जी को दास, जन्म जन्म दीजो मोहे वृंदावन को वास. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, भजनी वनिता मधनी सानी प म ग प म प म ध प म ग प म ग रे म ग रे सा म प म ध प म ग प म ग रे म ग म प म ध प म ग प म ग रे म ग रे सा. दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका, श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. आदमापुरासी गेले नवपंचम धामा, आदमापुरासी गेले नवपंचम धामा. नमस्कार माझा जय बाळू मामा, नमस्कार माझा जय बाळू मामा. बाळू मामा आमुची दिनाची माऊली, बाळू मामा आमुची दिनाची माऊली.
बाळूमामा आमुची दिनाची माऊली, बाळूमामा आमुची दिनाची माऊली.
बाळू मामा आमुची दिनाची माऊली, बाळू मामा आमुची दिनाची माऊली.
बाळूमामा आमुची दिनाची माऊली, बाळूमामा आमुची दिनाची माऊली.
त्यांच्या कृपेची आम्हावर सावली, त्यांच्या कृपेची आम्हावर सावली. बाळू मामा आमुची दिनाची माऊली, बाळू मामा आमुची दिनाची माऊली.
बाळूमामा आमुची दिनाची माऊली, बाळूमामा आमुची दिनाची माऊली.
दिनाची माऊली. बाळूमामा आमुची दिनांची माऊली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुम्ही संत माय बाप कृपावंतन कायमी पतित कीर्तिवानो अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता उच्चारलेला अभंग महान वैष्णव भक्त विश्ववंदनीय महाराष्ट्र भूषण जिजाऊ रमण पाषाण दुंपन पाचव्या वेदाचे निर्माते अखंड जनकल्याण करता आपल्या मुखारविंदातून अमृतवाणी या जगाला देणारे, साधू संतांचं जीवन हे जगाच्या कल्याण करता असतं हे दावून देणारे, अनाथांचं साधकांचं वारकऱ्यांचं ज्यांना बाप म्हटलं जातं असे असणारे जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबाराय यांचा साधा सोपा सरळ असा चार चरणाचा अभंग. मात्र या चार चरणाच्या अभंगामध्ये दोन चरणाचे संत आपल्या जीवनात काय काय करतात, कसे आहेत हे सांगणारा. विठ्ठला विठ्ठला. पहा, संतांना संत, एखाद्या व्यक्तीला संत उपाधी देणंच हे फार मोठं आहे. मग संत तर म्हणतात तर म्हणतात, पण वरून काय, तुम्ही संत माय बाप कृपावंत, माय बाप सुद्धा आहात आणि कृपावंत सुद्धा आहात. जगा दुनियेत कितीतरी नाती येतो, किती नाती आहेत, पण तरी सुद्धा महाराजांनी नातं इथं कुठलं घेतलं? मायबापाचं नातं घेतलं. महाराजांना म्हणता आलं असतं बरं का, तुम्ही संत, मामा मामी, आत्या मावशी, काही म्हणता आलं असतं, पण कुठलं घेतलं? मायबापाचं. का माहित का? जगाच्या पाठीवर आपल्या अगोदर आपल्या लेकराचं भलं व्हावं, आपल्या लेकराचं चांगलं व्हावं याच्याकरता तळमळ करणारे मायबाप आहेत. आणि मायबापानंतर दुसरे कोणी तळमळ करणार असतील तर जगाच्या पाठीवर ते साधू संत आहेत. म्हणून तुम्ही संत आहात, मायबाप आहात, कृपेचा सागर आहात. तुमच्यासारख्या थोर पुरुषाचं वर्णन आमच्यासारख्या पतित पामराने काय करावं? का तुम्ही अवतारच याच्याकरता घेतला की तो आमच्यासारख्या जड जीवाचा उद्धार करण्याकरता तुम्ही या ठिकाणी काय घेतलेला आहे? अवतार घेतला. बरं, नुसता अवतार घेतला का? नाही, आमचा उद्धार तर केलाच, परंतु काय केलं? अवतार घेऊन इथं आमच्या उद्धाराकरता आलाच, पण काय केलं तर वाढवलं. वाढावया सुख भक्ती भाव आणि धर्म कुळाचार नाम विठोबाचे, त्या पंढरीश पांडुरंग परमात्माचं नाम वाढवण्याचं काम भगवंतांनी साधू संतांनी या ठिकाणी केलं. आणि म्हणून साधू संतांना उपमा या ठिकाणी महाराज देतात. कुणाची? चंदनाची. चंदन स्वतः झिजतं पण जगाला सुगंध देऊन जातं. संतांचं कार्य सुद्धा तसंच आहे. स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करतात, स्वतःची राख रांगोळी करून घेतात, पण जगाचे संसार, जगाचं जीवन सोन्याहून सुंदर करतात. म्हणून संतांना उपाधी दिली चंदनाची. म्हणून चंदनासारखे संत स्वतः झिजतात आणि जगाचं कल्याण करून जातात. अभंगाचा शब्दशः अर्थ चिंतनाकडे वळण्यापूर्वी फक्त एक दयाघन शंकर गुरु महाराज, दयाघन शंकर गुरु महाराज,
दया घन शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज.
हर हर शंकर जय जय शंकर, हर हर शंकर जय जय शंकर, हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, देवा शिव शंकर शंभो, स्वामी शिव शंकर शंभो, हर हर शंकर जय जय शंकर, हर हर शंकर जय जय शंकर. पुरविती दासाचे काज, पुरविती दया घन शंकर गुरु महाराज, दया घन शंकर गुरु महाराज.
दया घन शंकर गुरु महाराज, दया घन
शंकर गुरु महाराज. दया घन शंकर गुरु महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.